महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्या धम्म बांधवांनो आणि माझ्या धम्म भगिनींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार हे चौदा भाष्य आहे, हे आपण मनापासून ऐकावे असे मी नम्रतेची विनंती करतो आहे. समाजाच्या जाती जमातीतील समाजाच्या जाती जमातीत गटागटात वर्गावर्गात जो दुरावा आहे तो लोकशाहीच्या यशाला मारक ठरेल. कारण लोकशाहीत प्रत्येकाला, मग तो पीडित असो व हक्क भोगणाऱ्या वर्गातील असो, मतदानाचा हक्क आहे. जे सत्य जे सत्ता सॉरी जे सत्ता सवलती जे सत्ता सवलती व हक्क भोगतात ते जर वंचित दलित वंचित दलित समाजाला देशाच्या मुख्य प्रवाहात सामील करून घ्यावयास तयार नसतील तर या दोन आहेरे व नाहिरे वर्गातील तणाव वाढतच जाईल व लोकशाही उद्ध्वस्त होईल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्या बांधवानं लोकशाही टिकवायची असेल, अबाधित ठेवायची असेल तर समाजाच्या जाती जमातीत गटागटात वर्गावर्गात जो दुरावा आहे तो लोकशाहीच्या यशाला मारक ठरेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. तेव्हा बांधवांनो, आपल्याला लोकशाही वाचवायची असेल तर बाबासाहेबांनी सांगितलेला विचार, जो परिपूर्ण विचार आहे तो परिपूर्ण विचार आपण ग्रहण करावा, समजून घ्यावा असं मी आपला विनंती करतो. सर्वांना सप्रेम जय भीम, जय भारत, जय संविधान, जय संविधान, जय संविधान.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.